भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी आज कांथी आणि घाटाल इथं घेतलेल्या प्रचारसभेत तृणमूल काँग्रेसवर जोरदार टीका केली. श्री रामलल्लांच्या प्राणप्रतिष्ठेचं निमंत्रण ममता बॅनर्जींनाही देण्यात आलं होतं, मात्र एका विशिष्ट मतपेढीच्या भीतीनं त्या अयोध्येला गेल्या नाहीत अशी टीका अमित शाह यांनी या प्रचारसभेत केली. राजकीय हिंसाचारानं बंगालमधील लोकशाही जवळपास संपुष्टात आली आहे, मात्र या निवडणुकीत जनतेनं कोणतीही भीती न बाळगता मतदान करावं असं आवाहन त्यांनी केलं. 5 टप्प्यातील 310 जागांवर मतदान झालं आहे. या 5 टप्प्यांमध्ये इंडिया आघाडीची मोठी पिछेहाट झाली आहे. बंगालमध्ये भाजपानं जर 30 जागांवर विजय मिळवला तर तृणमूल काँग्रेसची सद्दी संपेल असा विश्वास शहा यांनी व्यक्त केला. पुरुलिया इथं देखील अमित शाह प्रचारसभा घेणार आहेत, तर बालिया इथं ते रोड शो करतील. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda देखील आज पश्चिम बंगालमध्ये प्रचाराची धुरा सांभाळणार आहेत. भाजपाचे स्टार प्रचारक आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आज हरियाणामध्ये कर्नाल इथं प्रचारसभा घेतली. विरोधकांनी लोकशाहीची गळचेपी केल्याचा आरोप त्यांनी या सभेत केला.